काय रे हा बोल दवाखान्यात जायचं आहे मला लय दुखतय माझ जाऊ नका इतकं असतंय का, का, का बेचाळीस डिग्री तुला इंजेक्शन दिल्यावर नाही मराठीच दम जरा ना जाऊ ना किती उशीर झालं मी सकाळपासून सांगते जाऊ जाऊ दुपारची वेळ आणली तुला सकाळी चल ना ना तुला का नाही आले आता ऊन करायचे घरच्या कामाला मग जाऊ म्हणलं ना मी तुला थांबते जरा जाता येईल निमाण चलत कुठून जीव जाईन लागली मला सांगाय बी दुखत आहे का नाटक करते मला कळाना परवा दिवशीच आणलंय जाऊन तुला जाता आहे थांब थोडं ऊन उतरून सकाळपासून माग लागली चला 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 दुपारची तुम्ही हे टाइम आणलाय मला थोडा उशीर गावात काय असतं का नाही बघायचं काय होत हा, हा? हा गटुडा गाव आहे माझ्या ताब्यातन शिपाई का कोण आहे ग्रामपंचायत मध्ये मी लागले मला सांगायला त्यांच्यामुळे घरच्यांना बघायचं नाही का मग बघतो ना इतकाळीस डिग्री उन्हात असतंय काय कुठं लागली मला सांग अगं जाऊ जरा दमकाडीच जा तुझ्याकडे दम नावाची गोष्टच नाही लगेच काही असलं की लगेच हा तर काही ना का। जात नाही तुला काही होत नाही थम जरा दमकाड इतके उन्हाच्या सगळ्या गावाची काळजी सकाळपासून माग लागली चला चला चला, चला म्हणून तर हे टाइम आणून ठेवलाय जाऊ थांब जाऊ थांब तुला नाही म्हणलं का जाऊ ना जरा होऊन दे ना कमी हा की दवाखान्यात कुठलं की दवाखान्यात पंधरा दिवसातून आठ दिवस दवाखान्यातच असते लयच ला का तुझं बेकार आहे मलाच ना काय नेमकं दवाखान्यात कुणी का काय काय म्हणला मग काय इतकं दाट असतंय का दवाखान्यात जेव्हा लागला सगळा हे हातात काय बघितलं का का ते बेव दाखवते काय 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 का तू म्हणत बळ आहे तुझ्या निस्त तो कुठे जातो काय नाय भाऊजी आयो या ना बस ना कसा जोर वाढलाय बघा बाबाय भाऊजी हा ना कडक ऊन पडलय हे काय सकाळ धरून माग लागली चला दावाखान्यात म्हणलं बाई थोडं ऊन कमी होऊन दि मग जाता येईन गोळा मिश्री लावू नको म्हणतोय मिश्री लावू नको म्हणतोय लावली मिश्री झाला आता पोटात गोळा निसतारा हम्म कमी पडल भाऊजी बघा ना निसतो काय ऊन पडलंय जाळा फेकलंच होत आहे बिस्त लाई लाईली ना हो काही सकाळ धरून माग लागली लाग दवाखान्यात चला म्हणून म्हणलं थोडं ऊन कमी होऊन दि मग जाता येईन गोळा उठलाय मिसरी लावू नको मिसरी लावू नको करून मिसरी लावू नको चार चार पाच पाच पुढे आता झाला पोटात गोळा उद होतोय का बाबी दुपारचा उद होतोय रातचा ऊद होतोय रातची झोप नाही दिवसा काय नाही काय कवर नेता नेता येईन होऊन कमी व्हाऊन द्या लय बेकार

अहो ते काय इथले तिथले सिटीतल्या पुण्याच्या माहित नाही ना तिला मग वहिनी पण काय म्हणा असले गडबड केली लग्नाची तिकडे तुमच्या वणीची एखादी परी बघाय पाहिजे काय काय ते आता दुसरी मग का आता काय चांगला विषय कसा गेला येईन मी सांगितलं इकडे येऊ नका म्हणलं लिडा त्यात पोटात हाक पडली ना लयच बेकार काम आहे लय बेकार काम आहे गुन्हाच लय बेकार झालय वही तुम्हाला घाम बी येतोय लय या माझा जीव चाललाय ते कळनाय तिला घामाचं पडलंय व्हय हा कसं बोलती काय कसं बोलती जळते बूल का काय तू काय करू हाय का बस... सकाळपासून मी म्हणते दवाखान्यात चला हो पण मी तिला सकाळपासून नको म्हणलंच नाही ना फक्त मी एकच सांगत आहे ऊन खाली होऊन दे हा बाय हम्म मग हो ना खाली हा तवर जाऊ दे का माझा जीव नाही जात डॉक्टरनी सांगितलं मग दवाखान्यात घेऊन तिला हा तुम्हाला कितक ऊन लागत आहे वय नस जाईन बरं माणूस तुम्हाला बाहेर निघ वाटतय का ना एवढं मोठं घर असून इकडं झाडाखाली येऊन बसलो तू कस बसलो बघा नाच होती घरामध्ये हा ना तुम्ही

मी त्यांना म्हणतो दुसरे कपडे घाला म्हणा तो म्हणतो उघड बसा काय करायचे तुम्हाला डोक्यातच नाहीतरी तरी मुंग्या झालेल्या तांबड्या मुंग्या तुम्हीच घातल्यात त्या घ्या तुम्हीच घातल्यात म्हणते तुमची बायको तुम्हाला घ्या बर जाम द्या पोहोच देणार सोडून ती जवळ दवाखान्यात जात नाही तर ती गप बसणार नाही मला बी कळा ना दवाखान्यात दुसरंच काय आहे काय काय म्हणलं दुसरंच काय इलाज आहे का काय मला काय कळना लय आलतात उन्हाच अहो पोटात लय आग पडली म्हणलं गार घेऊन यावा गार गारणा तुम्ही इतक्या उन्हात चालला का वहीने तुमच्याकडे चालते म्हणा मी असं वय मला मग मला काय माहिती आहे मी म्हणलं इतक्या उन्हाचं लय चालत उन्हाच्या वयने तुमच्याकडे चालते म्हणलं जावा गार घेऊन या पोटात आग पडली होय चालतंय ना जाऊ ना हा काय हा काय येतोच ना गार घेऊन तू या पोटात होय दवाखान्यात पाचशे घर तर अरे मी सकाळपासून वर्ग ते दवाखान्यात चल दवाखान्यात चल आता गार घेऊन जाऊ म्हटल्यावर घेऊन निघायला होय आता नाही काय ऊन लागत तुला तुझ्या पोटात गोळा आलाय बाहेर निघ नरडे दामानी, तो... दामानी दा बोल जरा दामानी बोल का बरं दमान बोलू मग तुझ्या पोटात आग पडली का नाही पडली माझ्या माझ्या पोटात दुखत ना म्हणून दवाखान्यात जायचं आग नाही पडली दुखत आहे आग पडली कशाला म्हणतात माहिती मला नाही प्यायचं मला प्यायचं इथं बसायचं नाही तुला घर प्यायचं आहे ना नवऱ्याला पाठव जाय मग काय तर झाला पंचायत झालं ग्रामपंचायती अरे ग्रामपंचायतीचं सदस्य आहे म्हणून तू काय सांगते काय उद्या तुझ्या घरातले दयना पण आणायला आवशील बघितलं का बेगाडो के तुमंगे बिंगे जाले का काय आपला हक्क मतदान आहे वाटण तवा जातोय ते माणूस त्यांच्या हाक, इथं हक्क नाही वयनी मग काय हे मतदान आहे हाय म्हणून तुझ्या जा घरी जातो का सैपाक पाणी करायला आता मी काय त्यानला स्वयंपाक करायला आणणार आहे काय करायचं आणि काय नाही करायचं चांगलं कळतंय आम्हाला बी आ आशने तुम्हाला पार्शियन काय नु सकाळ पासन बोंबलतीये तर ती आणि गार म्हंटल की माणूस पाटकी जाती उठून बसाय लागलाय आता त्यांच्या नादाने तू बी पेशंट म्हणल नको दवाखान्यातच जायचंय नाही तर शंभर टक्के दवाखान्यात लपल मग मग काय येत काय म्हणला मग काय येत काय म्हणलं गार प्यायचं नको नाही प्यायचं नाही प्यायचं त्यांनीच मी सांगितलं असतं तर जाऊन आणलं असतं का मग झाड फुटला होता काय सकाळून दवाखान्यात जाऊ खान दवाखाना तर म्हणते तर यायला तयार नाही त्या गारच्या ह्याच्यापासून दवाखाना किती लांब आहे असा दोन मग मग जाता येईन ना कधी अहो येड्याच दिसताय त्या जाऊ दे बा मला गार यायचं होतं तुम्ही नका तापू तुम्ही नका तापू मी तुम्हाला बरोबर गार करतो आणि तो गार मग काय आहे खाते माझा महाराज असं वाटायचं स्वतः अरे नियम बर अख्या साडेसात साडेसात मतांनी निवडून आलेले तुला काय माझं वजन माहिती आहे माझं वजन हे काय कळत हिला काय म्हणेला मला काय म्हणायचं होतं कि तुम्ही चाललात ना ह्यांना दवाखान्यात घेऊन तर मग नाही मला पर आणा दवाखान्यात नाही वहिनी फक्त गार घेऊन येतो मी आणि दवाखान्यात बघू जाऊ मग संध्याकाळी तिथं सलाईन लावतोय का काय परत तिकड दुसरीकडं मोठ्या दवाखान्यात लावतोय सोनो गो रोपे करा बघा मग घेऊन या सवयच लागली काय गारच तरी काय तुमचं इथं काय चाललंय मला पडत कस काय घेऊन गार घेऊन या तुम्हाला गार इथन उठायचं नाही काय हलकट बाय हलकट बिलकट काय नाही मग नाही तर ती डाळिंब कापतात मी ह्याच्याने जीप कापीन असं होईल जीबी कड किती घुस जीबीच काय बर जाऊ का भाऊजी मग आता पुढे आलो काय जा की म्हणला आता घरी इथं काय आहे तुमचं आमच्या घरी बांड लावा येतात जात आणि सांगा तर लय गोड गोड बोलत होता ना आता वहिनी डोक्यावर पदूर घेऊन लागन पर चालतय जा देऊन या पदर तिला डोक्यावर मला तसं सांग ना

कशाला दिली र कशाला दिली रे आणि त्यानं गोड वाटलं ना घेऊन येताना मला काय माहित म्हणून कशाला दिली काय टाकून आता चार वर्ष झाली ना आता पिढा वाटायला लागली अरे काय गप्प तहान नेल्याची तहान जाणवी भूकेल्ल्याची भूक जाणावी आणि त्याला व्हायचे डॉक्टर कधी मेल्यावर होय मरत नाही इतका पटकन नाही मरत आणि तू मरशील शिनवाय तू तु। तू मारायलाच बसला ना मला अरे तुझ्या तोंडाकडे बघून आणि तुझ्या आवाजाकडे बघून कुत्र सुद्धा म्हणणार नाही तुझं दुखत आहे म्हणून हा का माझा देश उडून म्हणजे आता मी कुत्र आहे असं म्हणायचंय का तुम्हाला तुला कशाला म्हणून कामच तुझं तस आहे का नीट बोल काय तू नीट बोल नीटच बोल बायको म्हणून राहायचंय बायको म्हणून राहायचं तिथे इकडं का तुझा काय भरवासा नाही मग अशीच म्हंटल ह्याच्याने डाळिंब कापतात मी तुमची जीप कापून हा

काही करीन आपण स्वतः पहिला केल्या गेलो तुला वाटत मी बसूच नाही तर माझं मी का म्हणतो तरी तिच्याकडे दरोदर कधी पाड ती जायचं आहे काय काय हा जायचंय नाही म्हणलंय उठून पळायच गेले असे गेला असेल मग खाली अयो पण काही म्हण बर का कशी एक नंबर आहे का नाही काय माणूस आहे ग बाई मी एवढं भांडते अरे मी अरे पण लोकांच्या बाईची तारीफ करायची काय गरज आहे तुझे केले असते पण माझी करून गौरी मला घरी सोडून या तिच्याशी लग्न चल म्हणते का माणूस लगेच चल म्हणताय राहिल का तु कायच नाही राहिल चला की ना राहिलं दुखणं कस असत माहिती आहे का हम्म बिचाऱ्यानं घेऊन झोपाव तेव्हा त्याला दुखणं म्हणतात हा काय हा वा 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 तुम्ही बोलायला लावलंय मला तेवढा उशीर वा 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 करायला मला फटाकड फोडले आणि ठोय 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 चालूच आहे स्वतः नीट कर राहायचं ना मग काय केलं काय केलं काय अजून वरून मलाच काय केलं आणि जर मीच अशी दुसऱ्या माणसाची तारीफ केली तर आवडेल का तुम्हाला कोण तुम्हाला तुला ना दाभान सुतळी Hmm, hmm, मग hmm, आता तुम्ही <laughs> तुम्ही करताय तेव्हा मी काय करायला पाहिजे मग काय ती हाय तशी सुंदर अरे मग एक समोर माणूस चाललाय तुला तू मी त्याला तो हायच तेवढा सुंदर चल दवाखान्यात जाऊन दे कशाला कोणाला काय म्हणत आता कस लाईन वर आलं बाबा बाबांना बीबा बनाय म्हणायचं आहो म्हणायचं काय म्हणायचं आहो आणि पैसे तुझ्या डब्यातल्या माझ्याकडे पैसे नाहीत काय म्हणला पैसा थंड आणायला तर होते केवढा उशीर पैसे उधारी माझी काय दवाखान्यात काय उधारी काय लावायची तिथं पण उधारी नाही काय नाही तिथं उधार लावलं पटांगण झालं तुम्ही ग्रामपंचायतीत सदस्य आहे म्हणल्यावर ऐकत काय तुझ्या काय असतील तेवढ्या नाही माझ्या की आता पंधराशे काल त्याच्यावर डोळा आहे काय आता कशाला बघू काय बघू तुला सांगतो माझ्याकडे आहे तर काय तुझ्याकडलं काय तुला एक गोष्ट घ्यायची आपल्याला चल काय गोष्टी घ्यायची तुला इथं सांगू काय सांगा तर जा उरक पटकून जा आण पैसे लागले या करायला कुणी केले हो तू मला ग्रामपंचायतीचे सदस्य आणला था काय आणला था पैसे आण बघ सांगत आहे